ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कार्तिक शुद्ध एकादशी अर्थात कार्तिकी एकादशी, प्रबोधिनी एकादशी, बोधिनी एकादशी किंवा हिला मोठी एकादशी असंही म्हणतात. मंडळी, खरं तर एकादशी प्रत्येक महिन्यात 2 वेळा येते, पण चातुर्मासाच्या प्रारंभी येणारी आषाढी एकादशी आणि चातुर्मासाच्या समाप्तीला येणारी कार्तिकी एकादशी विशेष महत्वाची. आषाढी एकादशी ह्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात असं म्हणतात. आषाढ ते अश्विन असा चातुर्मासाचा हा काळ, मुख्यत्वे वर्षा आणि शरद ऋतूचा, आणि चातुर्मासा समाप्तीनंतर येणारा कार्तिक महिना म्हणजे हेमंत ऋतूचा. या चातुर्मासात देव योगनिद्रेत जातात याचा संबंध जर आपण ऋतुचक्राशी लावला तर त्याचा अर्थ सहजच उलगडता येईल. भारत हा कृषीप्रधान देश. साधारण आषाढ मासापर्यंत शेतीची सर्व कामं झालेली असतात आणि बळीराजा वाट पाहत असतो तो कार्तिक महिन्याची, ज्यावेळी पिकं कापणीला तयार असतात. आषाढ महिना ते अश्विन महिना मुख्यत्वे करून शरद ऋतू आणि वर्षा ऋतूचा. ह्या काळात वातावरणात खूप बदल झालेले असतात. हवामान दमट कोंदट असतं आणि त्याचवेळी शरीरात वात, पित्त आणि कफ यांचं असंतुलन झालेलं असतं. हेच संतुलन साधण्यासाठी चातुर्मासाची सुरुवात आणि शेवट उपवासाने करतात. त्याचप्रमाणे या काळात येणारे सण आणि उत्सव आपल्याला उपवासाचं महत्त्व सांगतात. या काळात आपल्याला अनेक व्रतवैकल्य करायला सांगितली आहेत की ज्याचा उपयोग प्रामुख्याने आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी याकरता आहे. चातुर्मास संपतो आणि हेमंत ऋतू नवचैतन्य घेऊन येतो. वातावरणात उत्साह असतो, आनंद असतो, शेतात पिकं डोलत असतात आणि सृष्टी जणू हिरवी शाल पांघरते.
कार्तिकी एकादशीला देव योगनिद्रेतून जागे होतात आणि उठल्यानंतर पहिलं शुभ कार्य होतं ते म्हणजे तुळशीचं लग्न. कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा या काळात हा उत्सव साजरा होतो. यामागे देखील एक पौराणिक कथा आहे. जालंधर दैत्याचा नाश करण्याकरता विष्णू जालंधराचं रूप घेऊन त्याच्या गृही जातात. त्याची पतिव्रता पत्नी वृंदा जालंधराच्या रूपात असलेल्या विष्णूला ओळखत नाही आणि तिच्या पतिव्रतेचा भंग होतो. त्याचवेळी जालंधर राक्षसाचा युद्धात पराभव होतो आणि तो मृत्युमुखी पडतो. सत्य समजल्यावर वृंदा विष्णूला शाप देते की तुझं रूपांतर पाषाणात होईल आणि ती स्वतः अग्नीमध्ये स्वतःला अर्पण करते. त्यावेळी विष्णूने तिच्या पतिव्रतेला प्रणाम करून तिला वर दिला की तू तुळस म्हणून जन्म घेशील आणि प्रत्येक वर्षी तुझा माझ्याबरोबर विवाह होईल. तेव्हापासून एकादशी ते पौर्णिमा या काळात हा विवाह संपन्न होतो. तुळस म्हणजे वृंदादेवीचं भक्तीचं रूप आणि शाळीग्राम हे विष्णूचं रूप, अर्थात परमात्म्याचं रूप. या दिवशी तुळस आणि शाळीग्राम यांचा विवाह संपन्न होतो. हा विवाह म्हणजे भक्ती आणि परमात्म्याचं मिलन. कार्तिकी एकादशीपासून सर्वत्र मंगल कार्याला सुरुवात होते. मंडळी, पण हळूहळू आता सगळं बदलत चाललंय. आताशा उपलब्ध वेळेनुसार मुहूर्त जुळवून कार्य केली जातात. असो, कालाय तस्मै नमः. महाराष्ट्राप्रमाणेच संपूर्ण भारतभर कार्तिकी एकादशी अतिशय उत्साहात साजरी करतात. मंडळी, आता इथेच थांबूया. पुन्हा भेटू लवकरच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.